शाली साला एक घंटा झाला आधी काही आवाजच नाही येऊन राहिला घरातून. हां, अरे पण त्या बाईले सांगितलं होतं ना की घरात घुसल्यावर 5-10 मिनिटात बोंबल्याला लागजो, दांगडो करजो.
काय चाललं काय माहिती.
हो उघडला दरवाजा, उघडला.
बैल
हा.
मेरे भाई आले.
काय बी राहो का भाऊ समजून साथ सांगायचं बरं.
हाव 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 हाव
हा हक्का ना मोठा भाऊ म्हणून साथ.
हाव सांगेन ना.
हा बरं.
येत जाय बापा तुम्ही गरीब गरीब बहीणच्या घरी.
हा ते का सांगायचं विषय का.
ओ बापा,
हा हा
चाल मग.
येत जाय भाऊ गरीब बहीणच्या घरी.
या.
खरंय
अरे काय भानगड झाली अशी.
हा पिक्चर कस काय पलटला बापा हो? का बापा पार्वताबाई, तू तर म्हणे तो छगण्या घरात आल्या की त्याच्यावर आय घेईन, मारे त्या जोरजोरात आऱ्या मारीन, मारे त्याचे हे करीन ते करीन, आणि काहीच केलं नाही.
काय रे तुझा नोडका मेल्या नो.
आपल्याला गद्दारी केली. ओ बापा, हा काय काय
हा खरे त्यानं मला 5000 रुपये परत दिले आणि राखी बी बांधायला लावली आणि 500 रुपये अजून वापिस दिले मला त्यानं.
हा
हा आणि साध्या भया बाईले उरफटे काम करायला लावतो बरे.
ओ बापा, ओ
हा.
हा हा अरे ना, अरे अरे हा अरे भिका,
काय म्हणताय काका?
अरे हा बकऱ्या बांधतोय रे बटाटी, ध्यान ठेवतो जरा.
मला कशाला जखमाला सांगताय काका? तिकडे शिलगावा ना.
माहित इट घंट.
ओ बापा रे, ओ बाबा, ओ बापा रे, चांगली बीतली साली आज. अरे रे रे, ओ बापा,
अरे सरपंच काय म्हणत होता त्या मावशी?
गद्याचे कान म्हणे ते मावशी. साले एकट्या माणसाले मार खायला सोडून का पैयाला कर तू.
अरे मी पळून काय आलो, मुत्याला गेलता मी तिकडे.
जग मारायला मुत्याला जाशील, चिवत्या समजतो का? आता चालता का तुला मुतू? ओ बापा, हा पायबर किती मारलं तिथं मला बाई, पुरी पाटला झाली रे बापा.
आता मुतू आला तर मग काय करू?
अरे सगळे प्लॅनिंग करता आणि मला मार खायला लावता का तुम्ही?
कायची प्लॅनिंग करा आम्ही.
ओ बापा,
बसा खाली.
अरे काय मारलं रे तिनं मला.
अरे ते पुढची प्लॅनिंग काय करता मग आता?
कायची प्लॅनिंग? अरे फेकरे तिकडे ती प्लॅनिंग. साला मला मार खायचा प्लॅनिंग बनवता का? सगळे प्लॅनिंग करतात, मला मार खायला लावता ते.
तुम्ही त्याच्या पै मार खाल्ला जगण्या पै त्याला सोडता का?
हो झालं, त्याला बी असा सोडू शकत नाही. काय करशील आता?
आपण एक प्लॅनिंग करू आता, त्याला पोत्यात बांधू आणि त्याला जंगलात फेकून देऊ.
मला मार खायचा प्लॅनिंग बनायला जाय तू, पोत्यात बांधू म्हणे.
आपल्याला थोडी काय करणं आहे.
मग कोण करीन?
आपण त्याला पोत्यात बांधू, त्या आजीच्या गाडीत टाकून देऊ, आजीला सांगून देऊ की त्याला जंगलात फेकून दे.
हां हां, त्याच्या गाडीत डिझेल कोण टाकीन
आपण देऊन त्याला पैसे दिले टाकायला.
असं म्हणतो का?
हां
चाल मग घरी सापडतो नाही सापडतो. अरे आली रे, त्याचीच गाडी आली रे. दे हात दे त्याला.
अरे थांब रे भाऊ. अजय
काय झालं?
2 मिनिटं खाली उतर, एक गोष्ट होती.
काय गोष्ट होती बापा?
ये ना खाले ते.
ओ बापा,
ये.
काय म्हणता?
सांगा सांगा सांगा.
सांगू का अजय, आपलं काम होतं झालं ते अशी एक थोडंसंच होतं, पण जाऊ दे आता.
अरे सांगा ना हो, काय काम होतं तर?
सांगा तर घरी.
सांगू का?
सांगा.
नाही, एक काम असं प्रायव्हेट होतं थोडंसं, पण जाऊ दे आता, नंतर सांगू.
अरे सांगा तुम्ही.
आता सांगू
हां सांगा.
म्हणजे काम असं होतं थोडं.
अरे फेका तुमची गाण.
अरे ओ अजय, अजय नाही सांगतो ना.
अजय भाऊ, अजय भाऊ, अरे अजय भाऊ इकडे.
अजय ये ये सांगतो.
काय सरपंचाची फाटते भाऊ, सांगा ना.
अरे नाही नाही, म्हणजे असं काम होतं थोडं की
सांगा तुम्ही, सांगा ना.
ते कामाचं असं म्हणजे काय आहे, थोडंसंच काम आहे. तर आपला छगन आहे ना, त्याला पोत्यात भरीसन रिक्षात टाकून जंगलात सोडून येणं होतं.
छगन, अरे बापा रे फेका रे भो, काही
अ
हो अजय भाऊ, अजय भाऊ,
बी कामं सांगता का रे बापा
अजय, अ
अरे अजय भाऊ,
मले? अरे काही बी कामं सांगता का?
अरे नाही, हे बाय, मी डिझेलले पैसे देतो ना तुले, काही टेन्शन नको घेऊ.
अरे तुम्ही इकडे ते.
पुऱ्या गावात तूच करू शकतो हे.
डिझेलले?
हां.
अरे फेका रे तिकडे, मग छगन बाबाकडे पहिले 10,000 रुपये.
अ
अरे फेका रे तुमची गाण.
ओ अजय, अजय, अ.
हो अजय भाऊ, अजय भाऊ,
अरे फेका तिकडे तुमची गाण.
<laughs> बरं झालं रे बापा, आज वाचलं रे भिकामुळे, <laughs> नाही तर टोलेच खाणं होते. ओ बापा रे बापा रे. <laughs> अरे भिकाव, तू सच्चा दोस्त आहे आपला, जिगरी यार. तू जर नसतं सांगलं ना आज, तर आज या छगन आहे ना टपुऱ्या खाऊन घेता रे.
बरं झालं सरपंचाले शालकेले ना बोलताना ऐकलं बी ना, नाही तर गेलती तुम्ही बाराच्या भावात.
बाराच्या भावात ती चांगले टोले खायचे काम होते ते. <laughs> 5,000 गेले तर जाऊ दे, इज्जत वाचली बापा, ते महत्वाचं आहे.
खराब काम होतं.
<laughs> तू न जर सांगलं नसतं ना, तू न जर नसतं सांगलं ना, तू न जर नसतं सांगलं ना, मायची बकलडी मुद्दाम करते झाली. मी बोलायला लागला की ब्या, मी बोलायला लागला की ब्या. अरे सली इडगी काही गोटमाट बुंजू देते कोणाच्या या बकड्या.
साहेबराव काकाच्या आहे त्या.
मग त्याला घरदार नाही का? हा, त्याच्या बापाची जागा आहे का हे?
चांगलं मी ना कायला मानलं काय माहिती.
मध्ये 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 डिस्टॉप करून आले बोलतात ना.
चला मग आपण आपल्या नेहमीच्या ठिकाणी बसू.
नाही मला बाजाराला जाणार आता. <laughs>
बरं बरं चालेल, नंतर भेटू मग.
बाजारावर आलो की भेटतोय तुले. हा चाल.
हां हां चालेल.
अरे बाबा, ते 10,000 रुपये का देतोय?
10,000 रे घेतो ना.
का वा?
अरे घेतो ना, माझा आहे नाही आता.
अरे मला गरज आहे ना.
अरे माझा आहे तिथं
आई ने हे तर नवाईच झाली बाबा तुम्हाला 10,000 रुपये देऊन.
ते अजून तर पैसे घेऊन गुन्हाच झाला आला. तू तर लांबनच लावणार आहे.
जग मारले रे बाबा तुम्हाला पैसे दिले मी ना तर.
हा अरे बापा, माझं असल्यावर देणार नाही का काय?
असल्यावर देणार नाही का काय?
माझं आले घेतो ना.
मग काय आहे तुमच्या पैसे?
आता मला माहिती आहे का पैशाचा भरोसा राहतो का? कवा कोणाचा येईन कोणाचा येणार नाही. एका टायमाले कुठं चालला तू?
मी चालला जामनेरले बाजारात.
मला येऊ दे.
10,000 द्यायचं नाव नाही, मला येऊ दे.
चाल दे.
अरे भाऊ, जामनेर जाणार आहे का?
का आणता? हा चाललो जामनेरच.
अच्छा, मला बी उद्या मग बाजाराला जाणार आहे मला.
असं आहे का?
हां.
चला बसा मग.
चला बाजारामध्ये
हा, चला चला भाऊ चला.
कर बरं रमेश. ते चक्कर नाही आमच्या गावाकडे कधी जा.
शेतातलेच कामं चालू आहे.
हा
हा, त्याच्यामुळे काही जमलंच नाही.
हा आज कुकडे जाऊ रा?
बाजारी जाऊ म्हटलं, बकऱ्या घेणार होत्या दोन.
बकऱ्या आहे ना हे?
हो,
अरे मग आपल्या होत्या आता रे. आपल्याला असं इकडंच आहे, तू ठेवून घे.
चांगल्या आहे ना पण बकऱ्या?
अरे बकऱ्या एक नंबर आहे.
असं आहे का? बरं, काय देणं पडेल?
अरे काय त्याचा आता पैशाचा विषय केला का मी त्यात होय. तुले जे पटीत ते देऊन देतो 10,000 रुपये जाऊ दे.
बरं, मग बाजारी काही जात, बाजारी काही जात, बाजारी काही जात नाही मग.
मग काय आलंय यलपाटा काय आलाय तू? हा रिकामा यलपाटा घ्यायपेक्षा हो भाऊ हा भाऊ जो
बरं, घरपोच आणून देशाल ना पण?
या गाडीत पाठवते मी संध्याकाळी.
चालेल मग.
हा हा संध्याकाळी पाठवतो अजय सोबत या गाडीत.
हां चालेल, चला येऊ का मग? बरं चालेल चालेल, पाठवता अजय सोबत. हो चला मग.
हा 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 या
बाबा उतर
हा हा आडी
उतर ना. आडी नाही तर कुठे?
आडी का भाऊ?
आडी काऊन म्हणजे मला गावात काम आहे ना.
मला बाजारात काम आहे.
बाजारात काम आहे, बाजारात नाही जात मी, मला गावात जा नाही.
हा तिकडे घेऊन चाल बाजारा लोक.
नाही बाजारात नाही जात गाडी, उतर आडीच.
हा मग बाजारात जात नाही, बसावलं काय झक मारायला.
जग मारणं काढून राहिला का अजून? बसाडा तर बसाडा तर
बराच रगेल दिसतो तू तर.
रगेल बी म्हणून घ्या अजून. उतर आडी.
<laughs> कार बटा आजू.
का तू बाबा?
बाहेर ये 2 मिनिट. माहित कुठून उघडत, कुठून उघडता सला हे.
अरे थांब थांब, पाटूक तोडशील, थांब मी खोलतो मग आता ना. जमत नाही ना मग आगाऊपणा करू नये.
मी का म्हणतो म्हणलं, तू हे 10,000 रुपये माझ्याकडे त्या लक्षात नशीन पप्पा, लक्षात आहे.
हा आहे ना माय
मी इसरत नाही कोणाचे पैसे देणं असले की बरं.
बापा रे.
<laughs> तर मी तुला लय बोललो, तुला वाईट वाटलं का?
नाही वाईट कशाला वाटेन.
तर मग म्हणलं गड्या लेकराचे पैसे आपण खाल्ले आणि अजून गेले वरून बोलले. <laughs> तर ते मला वाईट वाटलं जरा, गाडीत पाणी येऊन गेलं तर माडोयात.
तू या
हा, तर मग मी कसं म्हणत होतो, आज लावून टाकतो त्या पैशाची लाईन.
करत ना बर
हा, फक्त एक अडचण अशी आहे, कॅश नाही आपल्याजवळ.
असं करतो मग तू.
आपल्या 2 बकऱ्या आहे. हा हा, त्या काढून टाकू, 10,000 येतील ना, ते तू ठेवून घेतो.
दोन बकऱ्या आहे का? हां करत का?
<laughs> हा, फक्त एक मदत करतो गड्या आपल्याला.
बर मदत
हा, त्या बकऱ्या आहे ना, यार रमेश आपल्यासोबत गाडीत बसायला ना शेजारच्या गावचा.
हां या आता
हा, तर तरी त्याच्या गावाले त्याच्या घरी नेऊन देणं आहे.
बरं चालेल ना.
हा, <laughs> आणि पैसे त्याच्यातून तू घे आणि तूच ठेवून घे.
खरंच का?
द्याला साला शब्द.
बर हाव हाव संध्याकाळी नक्की हो.
<laughs> हा, फोन कर मला संध्याकाळी आधार पडल्यावर.
बर चालेल.
<laughs> चाल मग.
आधार हाव. बरं बुवा आता संध्याकाळी.
हॅलो.
हॅलो
हा बोल बटा आजू.
हा कुठे बाबा?
का मग गाड्या?
कामून गड्या आता तुम्ही ना सांगलं होतं की संध्याकाळी घरी येजो म्हणे.
अरे हा, <laughs> ते बकऱ्याचा विषय.
हा
हा, अरे पाय मला यादच पडून गेले रे.
चांगलं आहे रे भाऊ.
हा, मी ना बटा इकडे बाहेर गावी आलोय जरा, काम निघालत मला ना, अर्जंट काम निघालत इकडे.
मग आता
<laughs>
तिचा बाई.
एक काम कर ना तू, तरी ना बाकड्याचं आपल्या बकऱ्या बांधलेले.
हा हा
हा, तर त्या दोन्ही घेऊन सने ना देऊन ये तू रमेशले.
रमेशले का?
हा, दिनादास घेऊन जाय तू. हो, आणि रमेशले सांगेल मी तरी बस स्टँडवर थांबवलं त्या गावच्या.
हा बर
हा, दाखवून सर घेऊन जाय.
बरं मग या एक बोडी आणि एक चित्री गाबरी ते तर
हा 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 हा, <laughs> त्यास त्यास.
बरं बरं जातो बरं मग मी घेऊन.
हा, घेऊन जाय दिनादास.
बरं बरं चालेल चालेल.
<laughs> हा, चालेल.
हां.